एकादशी निमित्तानं विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील पूजेनंतर वाटप करण्यात आलेल्या फराळातून जवळपास दोनशे महिला व पुरुषांना विषबाधा झाल्याची घटना lonar तालुक्यातील खापरखेड सोमठाणा येथे घडली असून या झालेल्या प्रकारातून परिसरात मोठी घबराट पसरली आहे. प्रसाद खाल्ल्यानंतर काही वेळातच प्रसाद घेतलेल्यांना उलट्या सुरू होऊन अस्वस्थ वाटू लागले. या प्रसादातून झालेल्या विषबाधेमुळे अनेकांना त्रास होऊ लागल्याची माहिती पोलीस व महसूल प्रशासनाला मिळताच ग्रामस्थ, पोलीस व महसूल प्रशासनाने बाधित रुग्णांना मिळेल त्या वाहनातून बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. परंतु बीबी रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी गैरहजर होते. त्यामुळे उपचारासाठी खाजगी डॉक्टरांना विनंती करून बोलवण्यात आले व तातडीने उपचार सुरू करण्यात आले. बीबी रुग्णालयात बेडची देखील संख्या कमी असल्याने रुग्णालयात मिळेल त्या ठिकाणी बाधितांवर खाली जमिनीवर झोपूनच उपचार सुरू ठेवावे लागले. या दोनशे बाधितांपैकी अनेकांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना mehkar येथे हलवले असल्याची माहिती मिळत आहे. रात्री उशिरा घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात एकीकडे घबराटीचे वातावरण होते, तर दुसरीकडे बीबी रुग्णालयातील डॉक्टरांच्या गैरहजेरीमुळे व बेड कमी असल्याने दुसरीकडे नागरिकांमध्ये संतापाची लाट दिसून आली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, काय होत
उलट्या उलट्या झाल्या तर ना फक्त फिरायला.